मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसून येत आहे. यावरूनच आज मालवणवासियांकडून malvan बंदची हाक देण्यात आली आहे. मालवणवासियांकडून या घटनेचा निषेध करण्यात येणार आहे. याच घटनेच्या मुद्द्यावरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीमध्ये आहे. मातोश्रीवर आज महाविकास आघाडीची बैठक बोलवण्यात येत आहे. या बैठकीमध्ये राज्यातील गंभीर गोष्टींवर चर्चा होणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला हा मुद्दा धरूनच महाविकास आघाडी सरकारविरुद्ध महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. मालवणमध्ये जाऊन महाविकास आघाडीचे नेते आंदोलन करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर केंद्रीय भाजपा मंत्र्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. राज्य सरकारने हे प्रकरण गंभीरतेने हाताळावं अशा प्रकारच्या सूचना केंद्र सरकारकडून देण्यात आल्या आहे. विरोधकांकडून या घटनेचा राजकीय मुद्दा बनवला जात असेल तर राज्य सरकारने गंभीर लक्ष द्यावे अशा सूचना केंद्र सरकारच्या नेत्यांकडून देण्यात आल्या आहे.